तर नमस्कार मित्रांनो, Rajmudra Feta YouTube channel आपलं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, तर आज येण्याचं कारण असं आहे की सोन्या, खरा सोन्या म्हणजे काय, तर त्यांची आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर जुन्या आठवणी आज ताज्या करण्यासाठी मी इथं आलेलो आहे. तर गुरुजी, आपलं पहिले नाव सांगा,
माझं नाव हनुमंत दगडू घनवट.
मोठ्याने बोला.
माझे नाव हनुमंत दगडू घनवट, राजापूर तालुका खटाव, जिल्हा सातारा. आम्हाला पूर्वीपासूनच म्हणजे आमच्या वडिलापासूनच या गाड्या पळवण्याचा छंद होता आणि त्या छंदामुळं आम्ही अनेक घरचीच जोड्या बऱ्याच वेळा पळवल्या. त्याचबरोबर काही वेळेला विकतही घेतलं. पहिल्यांदा आम्ही विकत घेतलेला खोंड भुंडा म्हणून होता, पांढरा शुभ्र असा. त्याने बऱ्यापैकी प्रत्येक मैदानावर आमचं नाव निघावं अशा पद्धतीचं फायनलमध्ये आलेला होता. त्याची ढालसुद्धा आमच्याकडे होती, पण आता ती ढाल गेली. त्यानंतर आम्ही दुसरा घरचा जे खोंड पळवला त्याचं नाव राजा असं होतं. आता त्यानंतर आम्ही घरची एक गाय पाळलेली होती, खिलार गाय. तिला हा सोन्या म्हणून पहिल्यांदा पहिलाच खोंड झाला आणि त्यानं आमचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं. असा तो सोन्या एक पहिल्याच वर्षी राजापूरमध्येच एक वर्षाच्या आत त्यानं फायनलला पोचला आणि त्यानंतर बिदाल या ठिकाणी फायनलला राहिला. त्यावेळेला तर त्याचं वय एक सव्वा ते दीड वर्ष होतं. त्या अशा वयामध्ये सुद्धा त्याने साधारण चार फेऱ्या त्याला त्या ठिकाणी कराव्या लागल्या. त्या चार फेऱ्यामध्ये त्यामुळं तो नंतर थोडा आजारी पडला, पण तो चांगला झाला आणि त्यानंतर त्यानं खटाव या ठिकाणी वाटेगावचा उत्तम ड्रायव्हर, त्याच्याबरोबर त्या दुसरा या कोणाचं नाव काय, लक्षा,
मोठा लक्ष.
हां मोठा लक्षा असा हा खोंड त्याबरोबर खटावला फायनलमध्ये राहिला. त्यानंतर त्या फायनलमध्ये राहिल्यानंतर पुन्हा त्याचा त्या मालकानं ह्याच्या बदलापूरच्या एका
करुणा शेठ करुणा शेठ
करुणा शेठ यांनी आमच्याकडे त्या आमच्या सोन्याला मागणी घातली आणि विठ्ठल ड्रायव्हर यांच्या मध्यस्थीनं त्याचा आम्ही व्यवहार केला. पण त्यानंतरही त्यानं कोळ्याच्या मैदानामध्ये फायनल का केले आणि त्याच ह्याच्यामध्ये त्यानंतर तो व्यवहार झाला. त्या आम्ही करुणा शेठला तो त्यावेळेला तीन लाख पाच हजाराला कोण दिला. तो दोन वर्षाच्या आत त्याचे तो व्यवहार झाला होता. आता असा हा सोन्या अतिशय वेगवान असा पळणारा, त्यानं आमचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केलं. असा हा सोन्या अतिशय दिसायलाही सुंदर होता आणि पळण्यामध्ये सुद्धा त्याचं काम त्यानंतर बरेच कालावधीमध्ये तो असाच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत राहिला. तो त्यानंतर त्या करुणा शेठकडून मला वाटतं याच्या पुण्याच्या शारदा पाटील यानं तो घेतला. तो अकरा लाख रुपयाला त्यावेळेला त्यांनी घेतला. असं तो अतिशय चांगला असा मैदानी खेळ म्हणजे मैदानावर गाजवणारा असा हा आमच्या घरचा खोंड होऊन गेला. तो अतिशय आमचं नाव त्यानं मोठं केलं. याबद्दल त्याचा आम्ही त्या खोंड जरी असला तर ती माणसासारखा होता, अतिशय गरीब होता, अशा त्याचा आम्ही आज आजही ऋणी आहोत.
तर गुरुजी, आज आजचं मैदान आणि त्या तुमच्या वेळेसचं मैदान त्यामध्ये काय फरक आहे?
आजचं आज जर पाहिलं त्या पूर्वीच्या काळामध्ये नोंदी वगैरे व्यवस्थित घेतल्या जात होत्या आणि जे गाड्या पळण्याच्या ज्या हे असायच्या त्या पुन्हा पुन्हा नोंदणी होत नव्हती. ज्या शेवटपर्यंत आता काय होते, आता जे होते तो ह्याचा बैल काढ, पुन्हा त्याच्याबरोबर दुसऱ्याबरोबर घाल आणि एकाच वेळेला दोन दोन वेळेला पुन्हा पुन्हा गाड्या पळवणं आणि मग फायनलला त्याच्या अनेक वेळा अडचणी निर्माण होते त्या. तर अशा पद्धतीनं जो खेळ होतोय तो चाकोरीचा आणि याचा तो थोडासा खेळ हा असा म्हणजे काय त्याला म्हणतात आपल्या चिटिंग चिटिंग केलं जाते आणि त्यामुळं ह्या खेळामध्ये थोडंसं लोकांचं जरी त्याची आवड असली तरी त्याबद्दल मनामध्ये द्वेष निर्माण होतोय.
चिटिंग.
तर त्या दृष्टीनं जर पाहिलं खेळ अतिशय चांगला आहे, पण प्रामाणिकपणे हा खेळ खेळला जावा हेच आमच्या मनामध्ये असणारी भावना आहे. प्रामाणिकता राहिली पाहिजे त्या खेळामध्ये. ज्या माणसं विश्वासानं त्या मैदानामध्ये जातात, अनेक खर्च का माणसाचा होत असतो, गाडी भाडा आहे, बैल इथून तिथं न्यायची, दिवसभर तिथं उन्हातान्हात थांबायचं आणि अशा परिस्थितीमध्ये चिटिंग झालं तर मात्र त्या नेणाऱ्या बैल घेऊन जाणाऱ्या माणसाला त्याचं अतिशय दुःख होतं आणि हे दुःख जर आपल्याला कमी करायचं असेल तर प्रामाणिक खेळ झाला पाहिजे असं मला वाटतं.
तर गुरुजी, आत्ता आम्ही अ, थोडेसे म्हणजे बैलगाडा मालकांशी बी थोडेसे संवाद साधले आज. तर काही बैलगाडा मालकांचं असं म्हणजे प्रॉब्लेम आहेत किंवा प्रश्न आहेत की अ, आम छोटे छोटे बैल आहेत ते म्हणजे पडद्याच्या मागे चाललेत असं त्यांचं मत आहे, किंवा पैशाच्या जोरावरती किंवा म, ज्यावेळेस गाडी अ, आपण जे पायरा मागतोय त्यावेळेस ते बोलतात की पैसे जास्त होतात, की हे काय म्हणजे
तो पायऱ्याबद्दल सुद्धा थोडंसं काय होते, हे लोक पूर्वीच्या काळामध्ये असं पायऱ्यासाठी माणसं पैसे मागत नव्हते. फक्त लय असेल तर बुवा लांबचा चांगला आपल्याला वाटला तर त्या माणसाचा बैल आपण गाडी भाडं देऊन न्यायचा आणायचा असं हो चालत होतं. पण हल्ली काय झालं, पायरा करायचा म्हटलं की ज्याचा मागील बैल त्याला म्हणजे त्याला वाटतं की माझाच फायनलचा आहे, दुसऱ्याचा काही नाही. आणि अशा पद्धतीनं थोडंसं लोकांच्यामध्ये जो खेळाबद्दलचा जो आदर असला पाहिजे तो आदर कमी झाला आणि पैशाच्या मागे लागून पैसा फक्त कसा मिळेल यामध्ये धंदा धंदा करण्याची ही प्रवृत्ती वाढलेली आहे, तर ती पण कमी झाली पाहिजे.
गैरसमज. तर गुरुजी, आपल्या Rajmudra Feta युट्यूब चॅनलच्या मार्फत तुम्ही बैलगाडा